मोड आलेल्या चण्याची भाजी आज अशी काय बनली की नॉनव्हेज खाणारेही म्हणाले, अगं चण्याची भाजी नॉनव्हेजपेक्षा भारी झालेली आहे. चला तर मग कशी बनवली ते सांगते. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. असे मी चणे भिजवून मोड आणून घेतले होते, घरीच भिजवून घरीच मोड आणलेले आहे त्यांना. सकाळी असे मस्त कुकरमध्ये घेतले, हळद घातली, मीठ घातलं, झाकण लावले आणि 7 शिट्ट्या करून घेतल्या. चणे शिजायला जड असतात त्यामुळे 7 ते 8 शिट्ट्या त्यांना लागतातच. शिजल्यानंतर असे मऊसर असे मस्त शिजवून घेतलेले आहेत. दाखवते मी तुम्हाला पळीच्या साहाय्याने किती मऊसर शिजलेले आहेत. मोड आलेले चणे कोणतेही प्राऊड्स खाणं खूप छान चांगलं असतं, शरीराला खूप प्रमाणात प्रोटीन भेटतं. आता मसाल्यासाठी जास्त तामझाम करायची गरज नाही आहे. कोथिंबिरीच्या पाठीमागची जी देठं असतात काड्या त्या घातलेल्या आहेत, याने टेस्ट खूप छान येते. त्यामुळे कोथिंबिरीच्या काड्या घालायचा. एक टोमॅटो मीडियम आकाराचा घेतलेला आहे, लालसर रंगाचा घ्यायचा आणि तोही असा कट करून रफली चॉप करायचा आहे, रफली चॉप करून घालायचा आहे. टोमॅटो घालून घेतल्यानंतर लसणाच्या एक 5 ते 6 पाकळ्या घालणार आहे. असा रफली चॉप करून टोमॅटो सगळा यामध्ये घालून घेतलेला आहे. लसणाच्या 5 ते 7 पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि धना जिरा पावडर एक छोटा टीस्पून घातलेले आहे. सुके मसाले मी या ठिकाणीच घालते आहे, थोडीशी वेगळी पद्धत आहे पण अतिशय सुपर से डुप्पर अशी रेसिपी आपली तयार होते. अर्धा टीस्पून गरम मसाला घातलेला आहे, 1 टीस्पून धना पावडर, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून भाजलेल्या जिरेची पावडर. सुके मसाले तुमच्या आवडीप्रमाणे इथले कमी जास्त करू शकता. हळद घातलेली आहे एक चुटकी, जास्त नाही घातलेली. आणि आपला घरगुती घाटी मसाला आहे तो आपल्या अंदाजानुसार 1 टीस्पून घातलेला आहे मी भरून. याने अगदी बरोबर ही भाजी होते तिखटाला. 1 टीस्पून घातलेला आहे. आता पाणी न घालता हे असंच मस्त असं वाटून घ्यायचं आहे झाकण लावून. आणि अजून एक महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स म्हणजे यातला हे चणे, शिजलेल्या चणामधले 2 चमचे चणे याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि याच्यावरचंच पाणी घालायचं, थोडंसं घालायचं आहे, जास्त नाही, बाकीचं दुसरं पाणी घालायचं नाही आहे. या चण्यामुळे काय होईल, चणे एका बाजूला रस्सा एका बाजूला होतो, तो हे होणार नाही. असं मस्त वाटून घेतलेलं आहे मी. एक मीडियम आकाराचा कांदाही वाटून घेतला, एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, मिरे घेतलेले आहेत 2 आणि लवंग घेतलेली आहे. असे खडे मसाले घ्यायचे. खड्या मसाल्यांमुळे भाजीला फ्लेवर खूप चांगला येतो. मीडियम आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे, मसाल्यामध्ये वाटून नाही घेतलेला. हे सगळे मसाले असे बारीक पटकन वाटून घ्यायचे आणि 10 मिनिटात आपली भाजी अशी रेडी करून घ्यायची. कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे, किटलीतली पळी आहे ही. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर खडे मसाले घालून घेऊयात. अर्धा टीस्पून जिरे घातलेले आहे. जिरे चांगले तडतडले की उरलेला जो आपण खडे मसाले घेतले होते, हिंग घातलेला आहे, अर्ध्या टीस्पूनला कमी इतका हिंग घातलेला आहे. एक तेजपत्ता घातला, एक तेजपत्ता, 2 लवंगा, 2 मिरे आणि 1 दालचिनीचा तुकडा इतकंच मी घातलेलं आहे. आता हिरवी मिरची एक घातलेली आहे. मस्त असं हे चांगलं खरपूस भाजल्यानंतर आपण जो मीडियम आकाराचा कांदा कट करून घेतला होता तोही याच्यामध्ये घालून घेऊयात. आता हा कांदाही चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त असा भाजून घ्यायचा आहे. कांद्याची प्युरी केली तर ती भाजण्यासाठी खूप वेळ लागतो, परंतु असा जर चॉप करून कांदा घातला तर पटकन भाजलाही जातो आणि भाजीत घातला आहे हे समजतही नाही. अगदी टेस्टी आणि मस्त होती अशी भाजी. चला आता हे चांगलं व्यवस्थित भाजून घेऊयात. कांदा अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. एकसारखा हलवत 2 मिनिटं मी कांदा चांगला परतून घेतलेला आहे. चला आता मसाला घालून घेऊयात. आपण जो वाटून घेतलेला मसाला होता, टोमॅटो, अद्रक, लसूण, मिरची, सुके मसाले हे सगळं मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. चणे वाटून घालण्याचं कारण हे की एका बाजूला चण्याचे पाणी होतं भाजी करताना आणि चणे एका बाजूला, ते होणार नाही. अगदी दाटसर कन्सिस्टन्सीची मस्त अशी आपली भाजी रेडी होईल. चला आता तेल सुटेपर्यंत मसाला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा. मसाले व्यवस्थित भाजून घेतल्यामुळे आपल्या भाजीला अप्रतिम अशी चव येते. चला आता व्यवस्थित असा 2 मिनिटं मीडियम गॅसवरती छान मसाला भाजून घेऊयात. एकसारखा हलवत हलवतच आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून तो खाली लागला जाणार नाही आणि अगदी व्यवस्थित होईल. 2 ते 3 मिनिटातच आपला मसाला तेल रिलीज करू लागलेला आहे, पाहू शकता तुम्ही. 2 मिनिटानंतर मसाल्याच्या भांड्यामध्ये थोडा मसाला राहिला होता, तो मसाल्यात पाणी घातला आणि पाणी यामध्ये ओतून घेतला. आता हे पाणी घातल्यानंतर छान असा हा मसाला मस्त शिजवून घ्यायचा. सगळा मिक्स करून घेतलेला आहे. झाकण ठेवून 2 मिनिटं मसाला आपण चांगली वाफ काढून शिजवून घेऊया, जेणेकरून आपल्या मसाल्यामधून चांगलं तेल रिलीज होईल आणि छान असा मसाला भाजला जाईल. झाकण ठेवते 2 मिनिटासाठी. 2 मिनिटानंतर उघडून पाहूयात. आता 5 मिनिटानंतर अगदी व्यवस्थित तेल रिलीज झालेलं आहे आपल्या मसाल्यांमधून, पाहू शकता हे बाजूनी, आणि मसाला खाली लागलेलाही नाही, अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. असाच आपल्याला शिजलेला मसाला हवा आहे. अगदी छान आणि टेस्टी अशी चव येते. अजून थोडा मसाला छान भाजून घेऊया, थोडंसं झाकण लावून आणि परत काढून दिलं. आता 1 टीस्पून इतकं तूप, देसी तूप घातलेलं आहे, घरी काढलेलं हे तूप आहे मस्त असं. याचा फ्लेवरही या भाजीमध्ये खूप छान येतो, त्यामुळे आता थोडंसं 1 चम्मच इतकं देसी तूप घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं परत मिक्स करून घ्यायचं आणि छान मसाला परतवून घ्यायचा अगदी व्यवस्थित. आता मसाला परतवून व्यवस्थित झालेला आहे. आता शिजवलेले चणेही घालून शिजवून घ्यायचं. फक्त भिजवून चणे केले तर त्याची चव वेगळीच लागते, पण मोड आणून जर तुम्ही चणे केले ना, मोड यायला थोडा वेळ लागतो मटकी मुगापेक्षा, पण अगदी टेस्टी आणि मस्त असे होतात. थोडं झाकण ठेवूयात सगळं घातल्यानंतर. मी या ठिकाणी कुठेच मीठ घातलेलं नाही, कारण चणे शिजवताना मी मीठ घातलेलं होतं, ते इनफ होतं यासाठी, म्हणून मी घातलेलं नाही. झाकण ठेवून शिजवलं.
किती छान दाटसर कन्सिस्टन्सीची आपली तरी झालेली आहे, पाहू शकता. अगदी टेस्टी आणि मस्त होते ही भाजी. चणे थोडे वरती घेऊन दाखवते. अगदी यात थोडे जे कच्चे राहिले होते चणे तेही अगदी व्यवस्थित शिजलेले आहे. चण्याच्या वरती येईल इतका मी दाटसर रस्सा केलेला आहे. तुम्हाला जर अगदी डब्यासाठी न्यायला ड्राय अशी भाजी हवी असेल तर पाणी कमी घालायचं आणि सुकी भाजीही करू शकता तुम्ही. परंतु मला मुलींना भाताबरोबर आणि चपातीबरोबर दोन्हीबरोबर खाता येईल अशी भाजी बनवायची होती, म्हणून मी या पद्धतीने बनवलेली आहे. अशा भाजीचा रस्साही खूप छान लागतो, चविष्ट असा. एकदा नक्की करून पहा. मस्त असं कोथिंबीरीचं बाजारामध्ये आता कोथिंबीर खूप छान येत आहे, तर मी अशी कोथिंबीर चांगली कट करून बारीक करून वरून घातलेली आहे. किती दाटसर छान झालेला आहे पाहू शकता तुम्ही. आता प्लेटिंग करून दाखवते. प्लेट घेतलेली आहे. अगदी छान रस्सा आणि अगदी थोडक्या मसाल्यांमध्ये टेस्टी अशी भाजी रेडी होते. एकदा नक्की करून पहा. या पद्धतीने भाजी खूप चविष्ट आणि स्वादिष्ट होते आणि मोड आणूनच हरभरे करा, त्यामुळे अगदी छान चव येते या रश्श्याला. टेस्टी अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. किती रुचकर आणि टेस्टी दिसते ना, दिसते त्यापेक्षाही चवदार आणि टेस्टी होते बरं का. एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. अशाच हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आपल्या चॅनलवर येत राहतात, त्यामुळे तुम्ही पाहत राहा आणि आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Bye. Like, share, subscribe. स्वस्त खा आणि मस्त रहा.